नमस्कार मित्रांनो स्वागत आहे आपलं चला इंग्लिश शिकूया या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपण इथे आज बघणार आहोत रोज बोलले जाणारे जे छोटे छोटे इंग्लिशचे शब्द आहे इंग्लिश स्पीकिंगसाठी खूप इम्पॉर्टंट आहे चला तर सुरू करूया मला बघू द्या लेट मी सी लेट मी सी इथे कोणीच नाही नो बडी इज हियर नो बडी इज हेअर माझी काळजी करू नका डोंट वरी अबाऊट मी डोंट वरी अबाऊट मी मला बोलू द्या लेट मी स्पीक लेट मी स्पीक मला परत फोन करू नकोस डोंट कॉल मी अगेन डोंट कॉल मी अगेन एक एक करून या कम वन बाय वन कम वन बाय वन दुसऱ्यावर अवलंबून राहू नका डोंट डिपेंड ऑन अदर्स डोंट डिपेंड ऑन अदर्स खरं खरं सांगा टेल मी द ट्रूथ टेल मी द ट्रूथ तयार व्हा गेट रेडी गेट रेडी नेहमी प्रामाणिक रहा अल्वेज बी ऑनेस्ट अल्वेज बी ऑनेस्ट तू चांगलं काम केलं यू डीड अ गुड जॉब यू डीड अ गुड जॉब माझ्याकडे वेळ नाही आय डोंट हॅव अ टाइम आय डोंट हॅव अ टाइम हिम्मत हरू नका डोंट लूज करेज डोंट लूज करेज तुमची गरज आहे आय नीड यू आय नीड यू तुम्ही कुठे काम करता वेर डू यू वर्क वेर डू यू वर्क तुम्हाला माहित आहे का डू यू नो डू यू नो मला स्वतःवर विश्वास आहे आई बिलीव इन मैसे आई बिलीव इन मैसे मला राग देऊ नका डोंट मेक मी एंग्री डोंट मेक मी एंग्री मला निराश करू नका डोंट लेट मी डाउन डोंट लेट मी डाऊन तुमचा आवाज मध्ये मध्ये कट होत आहे युअर व्हॉईस इज ब्रेकिंग अप युअर व्हॉईस इज ब्रेकिंग अप मी तुमची वाट बघत आहे आय एम वेटिंग फॉर यू आय एम वेटिंग फॉर यू आपलं सगळ्यांचं स्वागत आहे वेलकम टू एव्हरी वन वेलकम टू एव्हरी वन ही काही खूप मोठी गोष्ट नाही इट इज अ नो बिग डील इट इज अ नो बिग डील तुम्ही कधी आले वेन डीड यू कम वेन डेड यू कम इथून दूर निघून जा गो अवे फ्रॉम हिअर गो अवे फ्रॉम हिअर तुमच्याकडे पैसे आहेत का डू यू हॅव अ मनी डू यू हॅव अ मनी मनावर घेऊ नका डोंट टेक इट टू हर्ट डोंट टेक इट टू हर्ट अंधार होत आहे इट इज गेटिंग डार्क इट इज गेटिंग डार्क आज खूप गर्मी आहे टुडे इज व्हेरी हॉट टुडे इज व्हेरी हॉट हा तुझा निर्णय होता माझा नाही इट वॉज युअर डिसिजन नॉट माईन इट वॉज युअर डिसिजन नॉट माईन काही पण होऊ शकतो एनीथिंग कुड हॅपन एनीथिंग कुड हॅपन ही माझी चुकी नव्हती इट वॉज नॉट माय फॉल्ट इट वॉज नॉट माय फॉल्ट मला जायचं आहे आय हॅव टू गो आय हॅव टू गो तू आता जाऊ शकतोस यू कॅन गो नाव यू कॅन गो नाव मला तुमचा सल्ला पाहिजे आय वॉन्ट युअर ॲडवाईज आय वॉन्ट युअर ॲडव्हाइज दरवाजा बंद करा क्लोज द डुअर क्लोज द डुअर मला खूप तहान लागली आहे आय एम सो थस्टी आय एम थो थस्टी मी तुमच्यावर रागवलेलो आहे आय एम अँग्री विथ यू आय एम अँग्री विथ यू थंड पाणी पिऊ नका डोंट ड्रिंक कोल्ड वॉटर डोंट ड्रिंक कोल्ड वॉटर चहा आरोग्यासाठी चांगला नाही टी इज नॉट गुड फॉर हेल्थ टी इज नॉट गुड फॉर हेल्थ शाळेत जाण्यासाठी तयार व्हा गेट रेडी फॉर स्कूल गेट रेडी फॉर स्कूल तुमचं काम संपवा फिनिश युअर वर्क फिनिश युअर वर्क तू खूप समजूतदार आहेस यू आर वेरी स्मार्ट यू आर वेरी स्मार्ट खोटं बोलू नका डोंट लाय डोंट लाय एकालाही माफी मागू नका डोंट ॲपोलाईज एनी वन डोंट ॲपोलाईज एनी वन तर मित्रांनो इथे आपला हा भाग संपलेला आहे पुढील भाग बघण्यासाठी किंवा यापूर्वीचे भाग बघण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा धन्यवाद मित्रांनो